नमस्कार, मधुस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया मेथीची भाजी बटाटा घालून केलेली. यासाठी इथे 2 बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. यासाठी तेलामध्ये कांदा परतून घेऊया आणि मिरची देखील. हे तुम्ही मिरची ठेचून देखील टाकू शकता, आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. बटाटा घालून ही भाजी करण्याचं कारण एवढ्यासाठी की बरेच लोक मेथीची भाजी खाण्यासाठी नाठाळपणा करतात, मुलं देखील. तर बटाटा घालून केल्यामुळे भाजीचा कडवटपणा जरा कमी होतो. इथे लगेच आपण बटाटा सोबतच टाकणार आहोत, कारण बटाटा कच्चा असल्यामुळे शिजण्यासाठी थोडा वेळ घेईल, त्यामुळे त्याला कांद्यासोबतच प्रथम परतून घ्यायचं आहे आपल्याला. इथे एक महत्त्वाची टीप सांगायची वाटते की या भाजीला कांदा उभा असा जाडसर चिरून घेतला की चव खूप छान येते. आता इथे कांदा बटाटा व्यवस्थित परतून झाला आहे आणि आपण याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिसळून घेऊयात. मंद आचेवरच आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे भाजीला 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे वाफेवर शिजवण्यासाठीच. तर 10 मिनिटानंतर पाहूया भाजी शिजली आहे का. तर बटाटा अतिशय व्यवस्थित शिजलेला आहे, म्हणजे भाजी झाली. तर आपण यातलं पाणी आटवून घेऊया. वाफेवर भाजी एवढी शिजवायच्या, कारण की मग त्यातले जीवनसत्व टिकून राहतात. तर भाजीमधलं पूर्ण पाणी आटवून झालेलं आहे. तर आता आपण भाजी तयार झाल्यावर हे मीठ टाकणार आहोत. तर तुम्हाला वाटत असेल की भाजी तयार झाल्यावर मीठ कसं काय ॲड केलं, तर कारण सुरुवातीलाच आपण मीठ टाकलं तर भाजीला पाणी खूप सुटतं आणि मग पाणी आटवताना भाजी पूर्ण करपते, म्हणून मीठ एकदम शेवटला टाकायचं. खमंग असं या भाजीचा वास येतो. तरी भाजी आपण आता काढून घेऊयात. भाजी आपण आपल्या आवडीनुसार चपातीसोबत खाऊ शकतो. ऑफिसच्या डब्याला किंवा लहान मुलांना तिखट मिरच्या अशा कमी टाकून आपण देऊ शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार. आवडल्यास कमेंटमध्ये तसं सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेलच्या बटनवर क्लिक करा.
पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.